रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ठाणे जिल्ह्यातून कंबर कसून खंबीरपणे मैदानात, निवडून येओ अथवा न येओ मात्र 100% समस्यांचं समाधान करणार निलेश येलवे. निवडणूक रणधुमाळी सुरू असताना उमेदवार आपली शक्ती पणाला लावून फॉर्म भरत आहे. ठाणे जिल्ह्यातून बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सौ प्राजक्ता निलेश येलवे कल्याण लोकसभा, ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे ठाणे लोकसभा, रंजना त्रिभुवन भिवंडी लोकसभा तसेच अपक्ष म्हणून आकाश शर्मा भिवंडी लोकसभा हे उमेदवार दिले आहेत. स्थानिक रहिवासी, ग्रामस्थ, गावकरी आणि समस्त बहुजन समाजामध्ये बामसेफ भरत मुक्ती मोर्चाबद्दल चांगलंच मत आहे आणि बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनीही बहुजन मुक्ती पार्टीला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे समाजामध्ये आशेचा किरण म्हणून बहुजन मुक्ती पार्टी कंबर कसून खंबीरपणे मैदानात उतरले आहेत. समाजाच्या समाधानासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार आहे आणि लोकांच्या हितासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून समस्या 100% सोडवणार असा निश्चय निलेश येलवे यांनी केला आहे. त्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उमेदवारांना वोट भी दो नोट भी दो या संकल्पनेवर काम करण्याचा आदेश दिला आहे. म्हणून कष्ट आणि परिश्रम करून जनतेचा जनाधार, जनसमर्थन, साथ, सहयोग आणि आशीर्वादाने उमेदवारांना यश मिळेल असा विश्वास निलेश येलवे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीने संपूर्ण भारतात 200 उमेदवार आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवर 48 उमेदवार दिले आहेत. ठाणे जिल्ह्यातील या जातीवंत, धर्मांध आणि भ्रष्टाचाराने बरबटलेल्या दिग्गज नेत्यांच्या विरोधामध्ये बहुजन मुक्ती पार्टी ठाणे जिल्हाध्यक्ष संघर्ष योद्धा निलेशदादा येलवे यांनी कल्याण, भिवंडी आणि ठाणे लोकसभेसाठी उमेदवार मैदानात उतरवले आहेत.
नमस्कार, माझं नाव निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपण आता 3 उमेदवार दिलेले आहेत. त्यापैकी एक इथे आकाश शर्मा आहेत, रंजना त्रिभुवन मॅडम आहे, प्राजक्ता मॅडम आहेत. त्याचबरोबर आपण एक अपक्ष उमेदवार पण दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने 4 उमेदवारांचे फॉर्म बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आपण भरलेले आहेत. आणि उमेदवारी देण्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे की आपण पाहतो पूर्ण भारताला आता 75 वर्ष तथाकथित स्वातंत्र्य झालेलं आहे आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या मूलभूत गरजा पण पूर्ण झालेल्या नाहीत. आणि इकडचे आमदार खासदार आपले जे बेसिक नीड्स आहेत, म्हणजे जे आपले मूलभूत गरजा आहेत ते पण पूर्ण करण्यासाठी अजूनपर्यंत लायक ठरलेले नाहीत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या आपल्या मूलभूत गरजा अजूनपर्यंत झालेल्या नाहीत. आणि आतापर्यंत आपण पाहतो की जेवढे पण आमदार खासदार झाले त्या लोकांनी इकडचे जे बलाढ्य जे श्रीमंत लोक आहेत किंवा जे व्यापारी लोक आहेत किंवा बिल्डर्स आहेत त्यांच्या मर्जीचे सगळे निर्णय घेतलेले आहेत. आणि इकडचं भूमिपुत्र, इकडचं स्थानिक, इकडचा जो रहिवासी आहे त्याच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत. आणि आपण पाहतो रस्त्याचा मुद्दा असेल, हॉस्पिटलचा मुद्दा असेल, पाण्याचा मुद्दा असेल, शिक्षणाचा मुद्दा असेल, रोजगाराचा मुद्दा असेल, या मुद्द्यांवरती अजूनपर्यंत न्याय होता आपल्याला न्याय मिळताना दिसत नाही. उलट एवढंच नाही, आजच्या तारखेला आपण पाहिलं भिवंडीमध्ये पण या ठिकाणी एका अनुसूचित जातीच्या एका लहान मुलावरती अन्याय अत्याचार झालेला आहे आणि त्यांच्या आरोपींवरती जी कडक कारवाई करून त्यांना जे एक शिक्षा झाली पाहिजे, त्या पद्धतीने काही होताना दिसत नाही. आता या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 10-10,500 पेक्षा जास्त एक ॲट्रॉसिटीच्या केसेस प्रलंबित आहेत. मुसलमानांवरती पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतो, आदिवासींवरती पण अन्याय अत्याचार होतो. ज्या लोकांचं एक जबाबदारी आहे काही कायदे बनवून जे लोक अन्याय करतात त्यांना थांबवणं किंवा लोकांची जी सुखसुविधा किंवा त्यांच्या मूलभूत गरजा पुरवणं, तर त्याच्या संदर्भात कुठलेही आमदार खासदार निर्णय घेतात किंवा सक्षम भूमिका घेताना दिसत नाही. आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार असेल, अजित पवार सरकार असेल किंवा आपण फडणवीसची सरकार म्हणू, ही महाराष्ट्र सरकार ही BJP प्रणित सरकार आणि या सरकारच्या माध्यमातून लोकांचे, भूमिपुत्रांचे, इकडच्या मराठ्यांचे म्हणा किंवा इकडच्या महाराष्ट्राच्या लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत. मग हे जर सोडवायचे असतील तर आपल्याला स्थानिक उमेदवारांनी त्या स्थानिक उमेदवाराच्या बरोबरच त्यांच्या ज्या पक्षाच्या अजेंडा आहे त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. तो उमेदवार ज्या पक्षातून उभा आहे त्या पक्षाचे काय ध्येय धोरण आहेत हे पण पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपणा सर्वांना मी विनंती करतो की बहुजन मुक्ती पार्टीचे जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांना तुम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे, त्यांना मतं दिले पाहिजेत आणि मोठ्या संख्येने विजय केला पाहिजे. कारण ही जी पार्टी आहे ही राष्ट्रस्तरावरती काम करते आणि ह्याच्या पाठीमागे एकच धोरण आहे की या भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायवरती राज्य आणि समाज प्रस्थापित करणं. त्यामुळे संविधानावरती 100% अंमलबजावणी करणं आणि लोकशाही अबाधित ठेवणं, संविधान जिवंत ठेवणं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकांचे हक्क अधिकार प्राप्त करून देणं हे आपलं ध्येय धोरण आहे. आणि आपले बहुजन महापुरुष असतील, जसे छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील किंवा आपले दिग्गज जेवढे पण महापुरुष होऊन गेले, महामाता होऊन गेलेले, त्यांनी जे स्वप्न पाहिलेले आहेत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी मोठ्या ताकदीने कार्यरत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये आपण काय करणार आहोत, मोठ्या प्रमाणात लोकांची जी मूलभूत समस्या आहेत किंवा त्यांचे जे काही अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करा. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण सर्व ज्या त्यांचे अर्ज देणार आहोत, निवेदन देणार आहोत आणि निवेदनातनं आपण काय करणार आहोत, त्यांची समस्या सोडवण्याचं काम करणार आहोत. तर आपण सर्वांनी सहकार्य करणे, विजय आपल्या उमेदवारांना विजय करावा ही आपण सर्वांना विनंती वजा आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय.
लोकांना अपील करतो की आपल्या ज्या समस्या असतील, खास करून महिलांसाठी, महिलांचे रोजगार हमी असतील, बालकांसाठी इथं आहाराचा प्रश्न असेल, सर्व मुद्दे घेऊन आम्ही त्या मुद्द्यांना धरून लढणार आहोत. तर याची आम्ही खात्री देतो की आम्ही महिलांचे सुद्धा प्रश्न सोडवू, कामगारांचे, बेरोजगारांचे सुद्धा सोडवू आणि बालकांचे सुद्धा सोडवू आहाराविषयी. तर हे सर्व मुद्द्यावर आम्ही लढत आहोत आणि हे मुद्दे घेऊनच आम्ही मैदानात उतरलेलो आहोत आणि ह्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. तर बहुजन मुक्ती पार्टीला सर्व नागरिकांनी, सर्व बहुजनांनी भरघोस मतांनी विजयी करावे. रंजना रवी त्रिभुवन.
उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.